बहीण योजना अखेरकार लाडक्या बहिणींसाठी खुशखबर समोर आली असून अखेरकार आता पैसे वाटपासाठी मुहूर्त सापडलेला आहे. डायरेक्ट आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून पहिला टप्पा वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली असून आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता या ठिकाणी सुरू होत आहे. पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी साधारणतः बारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. एकाच वेळी सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होणे या ठिकाणी शक्य नसल्यामुळे सरकारच्या माध्यमातून दोन ते तीन टप्प्यांमध्ये हप्ता वाटप करण्याचा जाहीर झाला आहे आणि त्यानुसार आता पहिला टप्पा हा वाटप करण्यासाठी सरकारने मंजुरी दिली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी आता जमा होणार आहेत. सरकारने काय सांगितलं आहे तर बघा, आता सगळ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता हा जमा होणार आहे. सरकारच्या माध्यमातून आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर बातमी देण्यामध्ये आली असून आता अखेरकार या ठिकाणी पैसे वाटप करण्यासाठी मुहूर्त सापडला असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा होण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झाला आहे. आणि फक्त आता नोव्हेंबर महिन्याचाच पंधरावा हप्ता नव्हे तर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा देखील हप्ता या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. खरं तर या ठिकाणी आता नोव्हेंबर महिन्याचा जो सतरावा हप्ता आहे तो सरकारला सोळाव्या हप्त्यासोबतच या ठिकाणी द्यायचा होता, कारण की या ठिकाणी आता सरकारच्या माध्यमातून देखील असं सांगण्यामध्ये आलं होतं की सोळावा आणि सतरावा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एकत्र जमा होणार. मात्र प्रत्यक्षामध्ये जर बघायला गेलं तर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती फक्त सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये रुपये या ठिकाणी जमा झाले होते. आता बघा, सरकारने काय सांगितलं आहे तर या ठिकाणी आता निधीची कमतरता असल्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती फक्त सोळावा हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये आला. आता बघा, राज्यातील शेतकऱ्यांचे देखील या ठिकाणी मोठे नुकसान झाले होते. पावसामुळे मोठे नुकसान झाले असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील मदतीची अत्यंत गरज होती, त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांना मदत केली आणि या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती फक्त सोळावाच हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये आला. आणि अशा काही कारणांमुळे आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सतरावा हप्ता जमा होण्यास या ठिकाणी उशीर झाला. आता सतरावा हप्ता वाटप करायला थोडाफार उशीर झाला असला तरी अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये आले असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचे आठशे तीस रुपये अशा पद्धतीने लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता दोन हप्त्यांचे पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. आणि आता नेमका सतरावा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी किती वाजेपर्यंत जमा होणार, त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा देखील हप्ता कसा मिळवायचा आणि सर्वात आधी म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये आता कोणत्या बारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा होणार, सविस्तर अपडेट आपण बघणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट.
तर आता लक्षपूर्वक पाहत चला, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणजेच की लाडक्या बहिणींचे भाऊ माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर झाले असून आता राज्यातील या ठिकाणी प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होणार असल्याचं सरकारच्या माध्यमातून सांगण्यामध्ये आलं आहे. आता सगळ्यांना पैसे भेटणार, एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी खुशखबर दिली असून आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. पैसे वाटप करण्याची प्रक्रिया आता सुरू करण्यामध्ये येत असून डायरेक्ट आता डेबिटच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाल्यानंतर आता नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये अशा पद्धतीने आता या दोन हप्त्यांचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं आलं की आता बहिणींना या ठिकाणी पैसे दिले पाहिजे. आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता या ठिकाणी वेळेवर म्हणजेच की वेळेमध्ये देण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर आली आहे आणि नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता जमा करण्यासाठी सरकारने मंजुरी दिली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दोन हप्त्यांचे पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा प्रश्न असेल की आम्हाला गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये या ठिकाणी मिळत नाहीत, मग आम्ही या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचा लाभ कसा मिळवायचा? आता गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या हप्त्याचा लाभ कसा मिळवायचा ते देखील आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी लाडक्या बहिणींची यादी जाहीर करण्यामध्ये आली असून आता ज्या ज्या लाडक्या बहिणींचं नाव या ठिकाणी यादीमध्ये येईल तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. जर तुमचं नाव या ठिकाणी यादीमध्ये आलं तरच तुमच्या खात्यावरती सतरावा हप्ता जमा होईल. जर तुमचं नाव यादीमध्ये जर आलं नाही तर तुमच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा या ठिकाणी जमा होणार नाही. आता सरकारने यादीमध्ये नाव येण्याकरिता दोन कामे करण्याचे देखील सांगितले आहे. आता सर्वात आधी कोणते दोन कामे करायचे ते या ठिकाणी आपण पाहूयात. त्यानंतर नेमका या ठिकाणी सतरावा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार ते देखील आपण बघणारच आहोत. आणि त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते देखील मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला तीन ते चार मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता बघा या ठिकाणी एक अजून एक महत्त्वाची अपडेट आपल्याला बघायला मिळत आहे. पेपरची अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. लाडकी बहीण योजना कधीच या ठिकाणी बंद होणार नसल्याचे म्हणजेच की माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिली आहे. आता जर बघायचं झालं तर या ठिकाणी पाहू शकता आता कितीही या ठिकाणी अफवा पसरल्या तरी लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही असं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी केलं आहे. आता या ठिकाणी बऱ्याच अशा अफवा आपल्याला बघायला मिळत आहेत. आता बरेच या ठिकाणी असं म्हणजेच की बऱ्याच ठिकाणी असं सांगण्यामध्ये येत आहे की लाडकी बहीण योजना या ठिकाणी बंद होणार, मात्र याला या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून स्पष्टीकरण देण्यामध्ये आलं असून आता लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही असं या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सतरावा हप्ता हा जाहीर करण्यामध्ये येणार आहे आणि सतरावा हप्ता वाटप करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून यादी तयार करण्यामध्ये येत आहे आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींचं नाव यादीमध्ये येईल तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सतराव्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा होतील. आता यादीमध्ये नाव येण्यासाठी सरकारने दोन कामे करायला सांगितले आहेत आणि ती दोन कामे केली तरच तुमच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होतील. आता सर्वात आधी जर तुम्हाला या ठिकाणी सतरावा हप्ता मिळवायचा असेल तर तुम्हाला ही दोन कामे करावी लागतील आणि ज्या लाडक्या बहिणी ही दोन कामे करतील तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. आता यामधील पहिलं महत्त्वाचं काम कोणतं आहे तर बघा या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे, लाडक्या बहिणींना ई केवायसी करणे अनिवार्य. राज्य सरकारने सुरू केलेल्या माझी लाडकी बहीण योजनेसाठी सरकारच्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्याचे या ठिकाणी आवाहन करण्यामध्ये आले असून आता लाडकी बहीण योजनेच्या लाभाकरिता ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. यामध्ये आता नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता असेल किंवा सतराव्या हप्त्यापासून इथून पुढचे सर्वच हप्ते असतील, या सर्व हप्त्यांच्या लाभाकरिता आता ई केवायसी करणे अनिवार्य करण्यामध्ये आले असल्यामुळे आता सर्वच लाडक्या बहिणींना ई केवायसी करावे लागणार आहे. तुम्ही जर ई केवायसी केली तरच तुमच्या खात्यावरती सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होतील, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून या ठिकाणी वंचित देखील राहू शकता. जर तुम्हाला असं वाटत असेल की आमच्या देखील खात्यावरती सतरावा हप्ता जमा व्हावा, आमचा देखील या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा लाभ हा चालू राहावा, तर याकरिता तुम्हाला एक काम करायचं आहे आणि ते महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला ई केवायसी करावे लागणार आहे आणि तुम्ही ई केवायसी केले तरच तुमच्या खात्यावरती या ठिकाणी नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होतील. आता हे झालं पहिलं महत्त्वाचं काम. त्यानंतर अजून एक दुसरं महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक करायचं आहे. जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक असेल तर कसलेच काळजी करू नका किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. मात्र जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्या. ही दोन महत्त्वाची कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. सरकारच्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना ही दोन कामे करण्याचे सांगण्यामध्ये आले आहे आणि ज्या ज्या लाडक्या बहिणी ही दोन कामे करतील तर अशाच लाडक्या बहिणींचं नाव यादीमध्ये येईल आणि ज्या लाडक्या बहिणींचं नाव यादीमध्ये येईल तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्याचबरोबर आता या ठिकाणी पाहू शकता लाडक्या बहिणींच्या केवायसी साठी वेबसाईटमध्ये आता बदल करण्यामध्ये येणार असल्याची माहिती महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिली असून आता लाडक्या बहिणींसाठी हा देखील अत्यंत महत्त्वाचा निर्णय म्हणावा लागेल, कारण की आता या ठिकाणी पाहू शकता लाडक्या बहिणींना ई केवायसी करताना तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागत असल्यामुळे आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून यामध्ये बदल करण्यामध्ये येत आहे. लाडक्या बहिणींच्या केवायसी साठी वेबसाईटमध्ये आता बदल होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना ई केवायसी करताना कसलीच या ठिकाणी अडचण या ठिकाणी येणार नाही. म्हणजेच की लाडक्या बहिणींना आता अडचणींचा सामना करावा लागणार नाही. हा देखील आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. आता बघा या ठिकाणी हप्ता वाटप सुरू झाल्यानंतर साधारणतः तीन दिवस या ठिकाणी हप्ता वाटप होणार आहे. आता पहिल्या दिवशी काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती, दुसऱ्या दिवशी काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आणि तिसऱ्या दिवशी काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती अशा पद्धतीने प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी आता जमा होणार आहेत. म्हणजेच की या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे अशा पद्धतीने साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये हप्ता या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे, बँकांची यादी जाहीर झाली आहे, लाडक्या बहिणींची देखील यादी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून तयार करण्यामध्ये येत असून आता या ठिकाणी म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याच्या लाभाकरिता लाडक्या बहिणींना दोन कामे करण्याचे सांगण्यामध्ये आले आहे. कोणती दोन कामे करावी लागणार ते तर आपण बघितलेच आहे, पुन्हा एकदा सांगत आहे. पहिलं महत्त्वाचं काम आहे ई के वाय सी करा आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्या. आता बघा या ठिकाणी काही बँकांची यादी जाहीर झाली आहे. आता कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा होणार तर बघा H D F C bank आहे, I C I C I bank, Axis bank, Kotak Mahindra bank असेल, त्यानंतर बँक ऑफ बरोडा, त्यानंतर या ठिकाणी एस बी आय बँक असेल म्हणजेच की स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, त्यानंतर पोस्ट, अशा सर्वच बँकेच्या खात्यावरती या ठिकाणी हप्ता जमा होणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही. आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता हा जमा केला जाणार आहे. राज्यातील साधारणतः दोन कोटी पस्तीस लाखाहून अधिक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता नेमका सतरावा हप्ता कधी मिळणार ते देखील आपण बघणारच आहोत. मात्र त्यापूर्वी आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे आणि ती अतिशय महत्त्वाची अपडेट म्हणजे आता सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपयेच नव्हे तर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचे आठशे तीस रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. आता कोणत्या लाडक्या बहिणींना आठशे तीस रुपये मिळणार आणि या आठशे तीस रुपयांच्या हप्त्याचा लाभ कसा मिळवायचा ते आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर नेमका सतरावा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार ते देखील आपण बघणारच आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. तर आता बघा सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या लाभार्थी महिलांना आठशे तीस रुपयांचा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये येत आहे. आता या ठिकाणी आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा तर आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये या ठिकाणी पात्र असतील तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आठशे तीस रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा होत आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करावा लागणार आहे. आता या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या एक हजार पाचशे रुपयांच्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्ही ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभाकरिता अर्ज करावा लागणार आहे. आता हा अर्ज कुठे करावा तर बघा, तुम्ही या ठिकाणी सी एस सी सेंटर असेल, त्यानंतर आपले सेवा केंद्र असेल, या ठिकाणी जाऊन तुम्ही अर्ज प्रक्रिया पूर्ण करू शकता. त्यानंतर तुम्ही गॅस एजन्सीमध्ये जाऊन या ठिकाणी चौकशी करू शकता किंवा तहसीलमध्ये जाऊन देखील तुम्ही तलाट्याशी संपर्क साधून या योजनेसंदर्भातील माहिती मिळवू शकता. आता बघा, या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून महिलांना आठशे तीस रुपयांचा हप्ता हा देण्यामध्ये येत आहे. वर्षाकाठी तीन हप्ते वाटप होत असतात, म्हणजेच की साधारणतः या ठिकाणी आठशे तीस, आठशे तीस आणि आठशे तीस म्हणजेच की या ठिकाणी साधारणतः दोन हजार चारशे नव्वद रुपयांची रक्कम ही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दरवर्षी जमा केली जात असते आणि त्यानुसार या ठिकाणी आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आठशे तीस रुपयांचा हप्ता जमा होणार आहे आणि हा हप्ता आता वाटप करण्यासाठी सरकारने मान्यता दिली असून आता ज्या महिला पात्र असतील तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आठशे तीस रुपयांचा हप्ता जमा केला जाणार आहे. जर तुम्हाला देखील मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्ही अर्ज करा अर्ज करा आणि अर्ज केल्यानंतर तुम्ही जर या ठिकाणी सर्व निकषामध्ये बसत असाल, म्हणजेच की अन्नपूर्णा योजनेच्या तुम्ही जर या ठिकाणी सर्व निकषामध्ये बसलात तर तुम्हाला या ठिकाणी पात्र केले जाईल आणि तुम्ही पात्र झाल्यानंतर तुम्हाला आठशे तीस रुपयांचा हप्ता हा वाटप केला जाईल. अशा पद्धतीची देखील अतिशय महत्त्वाचे अपडेट होते. आता त्यानंतर या ठिकाणी नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता कधी मिळणार तर बघा, या ठिकाणी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. तुमच्या खात्यावरती सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असतील आणि तुम्ही देखील या ठिकाणी नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत असाल तर तुमच्यासाठी या ठिकाणी अतिशय महत्त्वाची सूचना बघायला मिळत आहे. आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून काही नवीन नियम लागू करण्यामध्ये आले असून आता सतराव्या हप्त्याच्या लाभाकरिता काही कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. आता कोणते कामे करावे लागणार तर ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करणे देखील अत्यंत आवश्यक आहे आणि ज्या लाडक्या बहिणी ही कामे करतील तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. आता बघा, सुरुवातीला काय सांगण्यामध्ये आलं होतं म्हणजेच की न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून असं सांगण्यामध्ये आलं होतं की लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये हे एकत्र जमा होणार आणि लाडक्या बहिणींना देखील या ठिकाणी आशा होती की आमच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा होतील. मात्र यांनी बघायला गेलं तर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती फक्त सोळाव्या हप्त्याचेच एक हजार पाचशे रुपये जमा झाले आणि याचं कारण देखील या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं आहे, कारण की सरकारकडे निधीची कमतरता असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून फक्त सोळावाच हप्ता या ठिकाणी वाटप करण्यामध्ये आला आणि सतरावा हप्ता वाटप करायला या ठिकाणी उशीर झाला. आणि या ठिकाणी अजून एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे, ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये देखील आता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता या ठिकाणी राज्य सरकारने अधिकृत तारीख या ठिकाणी जाहीर केली नसली तरी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता लवकर जमा होणार असल्याचे या ठिकाणी सांगण्यामध्ये येत आहे. आता बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे निवडणुका आधीच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होणार असल्याचे या ठिकाणी सांगण्यामध्ये आला आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी फक्त सतरावा हप्ता नव्हे तर या ठिकाणी अठरावा हप्ता देखील आता लवकर मिळण्याची शक्यता बघायला मिळत आहे, कारण की निवडणुका असल्यामुळे सरकार लाडक्या बहिणींना खुश करण्याचा प्रयत्न करेल आणि अशा काही कारणांमुळे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता जास्त रक्कम देखील जमा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. मात्र सध्या जर बघायला गेलं तर आता सतरावा हप्ता देखील याच नोव्हेंबर महिन्यामध्ये या ठिकाणी जमा होणार असून येत्या पाच ते दहा दिवसांच्या आत लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होण्याची या ठिकाणी दाट शक्यता बघायला मिळत आहे. सरकारने अधिकृत तारीख जाहीर केली नसली तरी लवकर या ठिकाणी सतरावा हप्ता मिळण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र सध्या जर विचार केला तर लाडक्या बहिणींसाठी या ठिकाणी दोन कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही जर ई केवायसी केली नसेल तर लवकरात लवकर ई केवायसी या ठिकाणी करून घ्या आणि आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड देखील बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्या, कारण की सरकारच्या माध्यमातून आता फक्त पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. ज्या लाडक्या बहिणी निकषामध्ये बसत असतील तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होणार असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी दोन कामे करणे अत्यंत आवश्यक असणार आहे. आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना आता काहीसा दिलासा या ठिकाणी आपल्याला मिळणार असल्याचं बघायला मिळत आहे. तर अशा पद्धतीचे हे देखील अतिशय महत्त्वाचे अपडेट होते. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.